माझं नाव राहुल आहे. मी पुण्यातला आहे आणि माझं वय 21 वर्ष आहे. एकदा काही कामानिमित्त मला मुंबईला जावं लागलं आणि काही काळ तिथे राहायला लागलं. तिथे माझी भेट साक्षी नावाच्या एका गोड मुलीशी झाली. ती वयाने 20 वर्षांची होती, पण तिच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच आकर्षण होतं. पहिल्यांदा भेटल्यावरच ती खूप खास वाटली. हळूहळू आमच्या गप्पा वाढल्या. ओळख मैत्रीत बदलली. ती खूप सेक्सी होती. मी जेव्हा तिला जीन्समध्ये पाहायचो तेव्हा माझा नागोबा ताठायचा. आम्ही एकदुसऱ्याला भेटून खूप वेळ झाली होती आणि मला काही दिवसांनी दिल्लीला जायचे होते, म्हणून मी जाण्याआधी तिला झवाची स्वप्ने पाहत होतो. एक दिवस मी तिला मूव्ही पाहायला बोलावले. ती तयार झाली. मूव्ही खूप सेक्सी होती. मी साक्षीला सांगितले नव्हते की कोणती मूव्ही आहे, नाहीतर तिने नकार दिला असता. मूव्ही पाहताना आम्ही दोघे खूप गरम झालो होतो. मी माझा हात तिच्या मांडीवर ठेवला. ती काही बोलली नाही. याने माझी हिंमत वाढली. मी तिच्या मांड्या घासू लागलो, तरी ती काही बोलली नाही. मी माझा एक हात तिच्या पुच्छीवर ठेवला आणि तिला किस करू लागलो. ती पण मला साथ देत होती, कारण तिलाही मी पसंत होतो. मूव्ही संपल्यावर मी तिला हॉटेलवर चल म्हणून सांगितले, पण ती म्हणाली, आज खूप उशीर झाला आहे, आई बाबा रागावतील, उद्या आपण जाऊ. मी ऐकले आणि रिक्षामध्ये तिला किस करत आणि तिचे बॉल दाबत तिला तिच्या घरी सोडले, कारण रात्र झाली होती आणि तिला एकटी सोडणे धोक्याचे होते. मी माझ्या घरी आलो आणि लंड हलवत दुसरा दिवस उजाडण्याची वाट बघत झोपलो. दुसऱ्या दिवशी मी अंजलीला घेऊन एका हॉटेलवर गेलो. एक रूम घेतली. रूममध्ये जाताच मी तिच्यावर तुटून पडलो आणि तिला किस करत तिच्या कमरेला घासू लागलो आणि तिची गांड दाबू लागलो. मी तिला बेडवर नेली आणि तिचे टोप आणि ब्रा काढून तिचे बॉल चोकू लागलो. 10 मिनिटे चोकल्यावर मी तिची जीन्स आणि पेंटी काढली आणि तिची पुच्छी चाटू लागलो. 15 मिनिटे तिची पुच्छी चाटल्यावर मी माझे कपडे काढून टाकले. मी माझा लंड तिच्या तोंडात टाकला. ती लंड चोकू लागली. 10 मिनिटे ती चोकत राहिली. मी तिला झोपवले आणि माझा लंड तिच्या पुच्छीवर ठेवला आणि बाहेरून घासू लागलो. मग मी लंड तिच्या भोकात टाकला आणि एक धक्का दिला आणि माझा अर्धा लंड तिच्या पुच्छीत घुसला. तिला दुखत होते, कारण तिची ही पहिली ठोकाठोकी होती. मी माझे ओठ तिच्या ओठावर ठेवले आणि खालून एक जोरात ठोका दिला. त्यामुळे माझा पूर्ण लंड तिच्या पुच्छीत घुसला. मग मी लंड मागे पुढे करून तिला ठोकू लागलो. आता तिलाही मजा येत होती आणि त्रास कमी झाला होता. मी ठोक्याची स्पीड वाढवली. मी तिला खूप वेळ निर्दयतेने ठोकत राहिलो आणि शेवटी तिच्या पुच्छीतच माझे वीर्य सोडले. काही वेळ थांबून मी तिला मागे फिरवले आणि तिला घोडी बनवले. आधी तिची गांड चाटली. खूप मस्त गांड होती. 5 मिनिटे चाटल्यावर मी माझा लंड तिच्या पुच्छीच्या भोकाला लावला आणि आत दाबला. माझा अर्धा लंड तिच्या गांडीत घुसला. ती ओरडू लागली. मी काही न ऐकता माझा लंड मागे पुढे करू लागलो. काही वेळाने मी एक जोरात ठोका दिला, ज्यामुळे माझा पूर्ण लंड गांडीत घुसला.
काही वेळ ठोकल्यावर मी माझे वीर्य तिच्या गांडीत सोडले. मग आम्ही जायची तयारी करू लागलो. तिला दुखत असल्याने चालताना त्रास होत होता. मला माहिती होते, म्हणून मी यासाठी औषध आणि I pills घेऊन आलो होतो. मी तिला औषध दिले आणि गर्भनिरोधक गोळी पण दिली. मग काही वेळाने आम्ही घराकडे निघालो.